हॉटेलमध्ये मिळतो तसा मऊ मखमली ग्रेव्ही असलेला किंवा त्याहून भारी पनीर बटर मसाला घरी करायला इतका सोपा आहे ना, विचारू नका. तसं तर घरी करताना हॉटेलसारखी चव येत नाही, पण तुम्हाला सांगते, इथं सांगितलेलं एक सिक्रेट साहित्य वापरलं ना तर घरीसुद्धा हॉटेलपेक्षा भारी चव आपण आणू शकतो. रेसिपी खूप सोपी आहे हो. चला करूया पनीर मखनी किंवा पनीर बटर मसाला.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण तुमच्या, माझ्या आणि सगळ्या लहान मुलांच्या आवडीचा पनीर बटर मसाला कसा करायचा ते बघणार आहोत. खूप जास्त रिक्वेस्ट केलेली रेसिपी आहे. बऱ्याच दिवसापासून विचार करते पोस्ट करायचा, आज मुहूर्त लागला. आणि आपण बघा हॉटेलमध्ये गेलं की काही काय मागवायचं सुचलं नाही की पनीर बटर मसाला आपसुकच आपण मागवतो, कारण सोबत जर लहान मुलं असतील ना तर लहान मुलांना खाता येईल असा पदार्थ पनीर बटर मसाला किंवा बटर चिकन, कारण हे जे दोन पदार्थ असतात ना असे हलक्या गोडसर चवीचे क्रीमी असतात. लहान मुलंच काय मोठ्यांना सुद्धा खूप आवडतो. आपण घरच्या घरी अगदी हॉटेलपेक्षा भारी पनीर बटर मसाला अगदी सोप्या पद्धतीने करू शकतो. फक्त 2 स्टेप्समध्ये हा तयार होतो. साधं साहित्य लागतं. रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपल्याला याची ग्रेव्ही करायची, त्यासाठीचं साहित्य बघू. तर आपण घेतलेले 3 मध्यम आकाराचे कांदे, ज्याचे मी 8 भाग करून याच्या पाकळ्या करून घेतल्या, किंवा तुम्ही उभा पातळ कापून घेऊ शकता. याला टोमॅटो थोडा जास्त लागतो, तर इथं मी 4 मध्यम आकाराचे चांगले पिकलेले टोमॅटो घ्यायचे. गावरान टोमॅटो घेऊ नका, आपले साधे टोमॅटो घ्या, हायब्रिड असतात ते. गावरान टोमॅटो आंबट होतील. तर 4 टोमॅटो घेतले आणि त्याच्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर इथं मी चवीप्रमाणे मीठ घेतलंय, 5 ते 6 बेडगी मिरची घेतली आहे, बी काढून त्याचे तुकडे केलेले आहे, 10 ते 12 काजूच्या पाकळ्या, 5 ते 6 लसूण, अर्धा इंच आलं, 1 टेबलस्पून कोथिंबीरीची देठं. आता आपण ग्रेव्ही करायची आहे, त्यासाठी आपल्याला अजून लागणार आहे 2 चमचे तेल. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, कोणतेही केमिकल्स आपण यामध्ये वापरत नाही. एकदा वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता ही जी ग्रेव्ही असते एकदम माइल्ड असते, त्यामुळे आपण आलं आणि लसूण जे घेतो ना त्याचा उग्रपणा घालवण्यासाठी ते सुद्धा आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर तेल चांगलं तापलंय, यामध्ये घालूयात कांदा. आता हा कांदा आपल्याला खूप डार्क करायचा नाही, हलका असा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. तर कांदा असा एक 3-4 मिनिटं हलका हलका गुलाबी करून घेतलाय. तर यामध्ये बाकीचं सगळं साहित्य घालू. टोमॅटो, कोथिंबिरीची देठं, सुक्या मिरच्या, आलं, काजूच्या पाकळ्या आणि लसूण, सोबतच चवीप्रमाणे मीठ घालूया आणि याला 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घेऊ. 2-3 मिनिटं आपण याला परतलं. आता याच्यावर झाकून गॅस कमी करू आणि 2-3 मिनिटाची वाफ काढू. 2 मिनिटं वाफ काढली, सगळं असं छान वाफलंय. आता यामध्ये घालायचंय पाणी.
खूप नाही, अर्धा ते पाऊण कप पाणी घालायचं, याला मिक्स करायचं आणि आता याला एक 7 ते 8 मिनिटं मंद आचेवर शिजून द्यायचं. एक 7 ते 8 मिनिटं आपण याला झाकून शिजवलं आणि हे बघा टोमॅटो, मिरच्या, काजू, कांदा सगळं असं छान मऊसूद शिजलेलं आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला घालायची 1 चमचा साखर. साखर घालून याला 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचं. साखर घालून 2 मिनिटं परतलं, गॅस बंद करायचा आणि याला पूर्ण गार होऊन द्यायचं. हे बघा हे पूर्ण गार झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि याला मिक्सरमधून एकदम बारीक पेस्ट करायची. तर हे बघा याला मी वाटून घेतलंय आणि आपली ही एकदम सिल्की स्मूथ लोण्यासारखी ग्रेव्ही तयार झाली. आता आपली पहिली स्टेप पूर्ण झाली. आता दुसरी स्टेप आपल्याला पनीरची भाजी करायला घ्यायचं आहे. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी बघू. तर आपण तयार करून घेतलेली ग्रेव्ही, पाव किलो पनीर घेतलंय, त्याचे असे चौकोनी तुकडे केलेले आहेत. जेव्हा आपण पनीर कच्चं वापरत असतो त्यावेळी असे लांब तुकडे करू नका, नाहीतर ती तुटण्याची शक्यता असते. हॉटेल्समध्ये काय करतात, अगदी तेवढ्यापुरतं ग्रेव्हीमध्ये ते मिसळून देतात, त्यामुळे ते मोठे लहान कसेही तुकडे करतात. पण आपण घरी करत असतो, मोठ्या प्रमाणात करतो, त्यामुळं आपल्याला असे चौकोनी तुकडे करायचे आहेत, म्हणजे मग ते तुटणार नाही. पाव किलो पनीर घेतलंय, 5 ते 6 टेबलस्पून फ्रेश क्रीम लागणार आहे. तुमच्याकडे जर फ्रेश क्रीम नसेल तर दुधावरची साय घ्यायची, तिला चांगलं फेटायचं, फ्रेश क्रीम तयार होते. आता त्यासोबत आपल्याला लागणार आहे 4 ते 5 टेबलस्पून बटर, साधारण पाव कप मिल्क पावडर किंवा त्यापेक्षा थोडी जास्त घ्या, 2 ते 3 वेलदोडे, 1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर, पाव टीस्पून हळद, 1 टीस्पून गरम मसाला पावडर, 1 टेबलस्पून कसुरी मेथी, 1 टीस्पून साखर आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर. आता कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे 2 ते 3 चमचे बटर. आता बटर हलकं हलकं वितळायला लागलं की यामध्ये घालूयात वेलदोडे, हळद, मिरची पावडर, कसुरी मेथी, गरम मसाला घेतला त्यातला थोडा मसाला घालूया, थोडीशी कोथिंबीर घालायची, गॅस कमी करायचा आणि याला थोडंसं परतून घ्यायचं. याने काय होतं, ग्रेव्हीला रंग मस्त येतो. याला थोडंसं परतलं, आता यामध्ये घालूया तयार करून घेतलेली ग्रेव्ही. ग्रेव्ही घातली, आता याला एक साधारण 7 ते 8 मिनिटं किंवा चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. गॅस असा मध्यम ठेवायचा आणि याला परतून घ्यायचं. तर जवळपास एक 7-8 मिनिटं याला मी मंद आचेवर शिजवलं. मी झाकून ठेवलं होतं कारण ही ग्रेव्ही अशी चटचट अंगावर उडते ना, त्यामुळं. आणि हे बघा आता ग्रेव्हीला मस्त रंग आलाय, शाईन अगदी मस्त आलेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. तर ही ग्रेव्ही खूप आपल्याला पातळ करायची नाही, तुम्हालाही माहिती आहे घट्टच असते ही ग्रेव्ही. पाणी घातलं साधारण पाऊण कप, याला मिक्स करूया. आता यामध्ये ना बऱ्याच हॉटेल्समध्ये कंडेन्स मिल्कचा वापर होतो, पण जर ते तुमच्याकडे नसेल किंवा तुम्ही त्याला ऑप्शन म्हणून आपली मिल्क पावडर वापरू शकता. तर इथं मी काय करते, ही मिल्क पावडर एका भांड्यात घेते, त्यामध्ये घालायचे पाणी, याची स्लरी किंवा पेस्ट करून घ्यायची आहे. मिल्क पावडरमुळे काय होतं, तो क्रीमीनेस या करीमध्ये येतो, जो लहान मुलांना आणि आपल्या सगळ्यांनाच खूप आवडतो. त्यातल्या गुठळ्या व्यवस्थित मोडून घ्यायच्या किंवा तुम्ही सरळ याच्याऐवजी 2 चमचे कंडेन्स मिल्क वापरलं तरी चालेल. मग त्यावेळी मग ग्रेव्हीमध्ये साखर अगदी कमी वापरा. तर आपण याला चांगलं मिक्स केलं, यामध्ये हे दूध पावडरचं मिश्रण घालायचं, त्याचसोबत यामध्ये घालायची साखर, गरम मसाला पावडर, याला मिक्स करूया आणि मंद आचेवर याला पुन्हा 4 ते 5 मिनिटं असं शिजून देऊ. आता यामध्ये घालायची फ्रेश क्रीम, तर साधारण एक 5 ते 6 चमचे फ्रेश क्रीम घालायची. आता ही सुद्धा मी घरीच दूध फेटून केलेली क्रीम आहे बरं का, म्हणजे आपली घट्ट साय घ्यायची आणि त्याच्यात थोडंसं दूध घालून फेटून घ्यायचं, काही फरक नाही, उलटं घरी केलेली एकदम बेस्ट, मार्केटची कशी प्रिझर्वड असते ना, त्यामुळं याला मिक्स करायचं. आता बघा रंग छान आलाय, असंच असतं ना हॉटेलमध्ये मिळतं ते पनीर. आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालूया पनीरचे तुकडे. आता इथं आपण जे प्रमाण सांगितलंय ते साधारण 4 लोकांना पुरेल, एखाद्या वेळी 5वा माणूस पण होऊ शकतो, पण इतकी भारी होते की नाही पुरणार 5 लोकांना. पनीर घातलं, याला हलक्या हाताने मिक्स करायचं आणि आता मात्र झाकण न ठेवता फक्त 2 मिनटं याला असं शिजू द्यायचं. तर 2 मिनटं पनीर टाकून आपण मंद आचेवर याला शिजवलं. सगळ्यात शेवटी यामध्ये पुन्हा थोडंसं बटर घालूया, कारण नावातच आहे पनीर बटर मसाला किंवा पनीर मखनी म्हणू शकतो आपण याला. पुन्हा थोडीशी फ्रेश क्रीम घालायची आणि गॅस बंद करायचा. तुम्हाला जर एकदम सिल्की स्मूथ ग्रेव्ही पाहिजे तर असंच ठेवा, नसेल तर थोडीशी कोथिंबीर वरून घातली तरी चालेल. तर हे बघा आपली ही मस्त पनीर मखनी, पनीर बटर मसाला, तुम्ही काय म्हणता हे मला कमेंटमध्ये सांगा. तर हे तयार झालं आहे. हे बघा कसली भारी ग्रेव्ही, कोण म्हणतं ही आपण घरी तयार केली. ही अशी मस्त त्या सर्विंग डिशमध्ये जर आपण अशी मस्त सर्व केली, सोबत बटर रोटी, बटर नान काही ठेवलं ना, मुलांना फक्त म्हणायचं की हे बाहेरून ऑर्डर केले, मुटक्या मारत खातील आणि पुढच्या वेळी म्हणतील की त्याच हॉटेलमधून ऑर्डर कर. तर अशा पद्धतीने आज आपण इथं पनीर मखनी किंवा पनीर बटर मसाला कसा करायचा ते बघितलं. याचं सिक्रेट तुम्हाला समजलं ना, एक तर 2-3 चमचे कंडेन्स मिल्क वापरायचं किंवा दूध पावडरची स्लरी करून घालायची आणि थोडीशी साखर ग्रेव्ही करताना घालायची. तर हे सिक्रेट आहे, ग्रेव्ही त्याच असतात, फक्त असे थोडे थोडे चेंजेस केले की त्या पदार्थाचा लुक बदलतो, त्या पदार्थाची चव बदलते आणि म्हणूनच हॉटेलमध्ये आपण सगळं मिटक्या मारत खातो, पण तेच आपण घरीसुद्धा करू शकतो. त्यामुळं सरिताज किचनला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, काही डाऊट्स असतील तर कमेंट्समध्ये विचारा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.